प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Loksabha निवडणुकीत दक्षिण मुंबई हा मतदारसंघ काँग्रेसचा पारंपरिक गड मानला जातो. एस के पाटील, मुरली देवरा, milind deora या काँग्रेसच्या नेत्यांनी या मतदारसंघाचे नेतृत्व केले आहे. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत हा मतदारसंघ काँग्रेसच्या हातून सुटला. शिवसेनेचे खासदार arvind sawant यांनी milind deora यांचा पराभव करून काँग्रेसच्या गडाला सुरुंग लावला. पहिल्यांदा मोदी लाटेत विजयी झालेल्या arvind सावंतांनी दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा milind deora यांना पराभवाची धूळ चारत या मतदारसंघावर शिवसेनेचे निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. मात्र आता आगामी Loksabha निवडणुकीत milind deora हे पुन्हा एकदा या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. विद्यमान खासदार महाविकास आघाडीकडून असल्यामुळे पुन्हा सावंत यांनाच तिकीट मिळेल हे संकेत ओळखून देवरा यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. आता महायुतीकडून तिकीट मिळवून मागील दोन पराभवांचा बदला घेण्यासाठी ते सज्ज झाले आहेत असं बोलल्या जात आहे. पण भाजपा सुद्धा या जागेसाठी तयारी करत आहे. त्यामुळेच देवरा यांनी भाजपात न जाता शिंदे गट निवडला आणि काँग्रेसला धक्का देत दहा माजी नगरसेवकांसह शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. thackeray गटानेही नुकतीच आपल्या काही उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. त्यामुळे दक्षिण मुंबईतून विद्यमान खासदार arvind sawant यांना संधी जात आहे. आता अशी परिस्थिती पुन्हा देवरा विरुद्ध सावंत लढा पाहायला मिळणार का? देवरा यांची महत्वाकांक्षा पूर्ण होईल का, की ही जागा भाजपा आपल्याकडे घेईल आणि काय असेल दोन्ही गटाची रणनीती पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. देवरा यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने दक्षिण मुंबईत पुन्हा सावंत विरुद्ध देवरा अशीच पारंपरिक लढत होण्याची शक्यता आहे. milind deora हे माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री असून ते काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विश्वासू गटातील तरुण नेत्यांपैकी एक मानले जात होते. दक्षिण मुंबईत त्यांचे चांगलेच वजन आहे, परंतु महाविकास आघाडी झाल्यापासून त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यातच thackeray गटाने मुंबईत काँग्रेसला फारशा जागा न देण्याची भूमिका घेतली होती. विशेषतः दक्षिण मुंबईत तर thackeray गटाचे arvind sawant हे विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे ही जागा मित्र पक्षांना किंवा काँग्रेसला देण्याचा प्रश्नच येत नव्हता. त्यामुळे milind deora नाराज झाले होते. काही दिवसांपूर्वीच खासदार संजय राऊत यांनी दक्षिण मुंबईच्या जागेवर उघडपणे दावा केल्याने milind deora आणि संजय राऊत यांच्यात दावे प्रतिदावेही झाले होते. त्यावरून देवरा नाराज झाले होते. milind deora यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने आता दक्षिण मुंबईत शिंदे गटाचे पारडे जड झाले आहे. त्यामुळे विद्यमान खासदार arvind sawant यांच्यासमोर मोठे आव्हान असणार आहे. या मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघात thackeray गटाचे आमदार तर एका मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत, तर अन्य तीन पैकी एक भाजप आणि दोन शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यात काँग्रेसचे नेते बाहेर पडल्याने मतविभाजनाचा फायदा शिंदे गटाला होऊ शकतो. असं असलं तरी विधानसभा अध्यक्ष व कुलाब्याचे आमदार राहुल नार्वेकर, पालकमंत्री व मलबार हिलचे आमदार मंगल प्रभात लोढा हे भाजपमध्ये या जागेसाठी प्रमुख दावेदार आहेत.
याशिवाय अन्य काही जण उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. विधानसभेत उमेदवारी नाकारल्याने लोकसभेचा पक्षाने विचार करावा असा राजपुरोहित यांचा प्रयत्न आहे. भाजपला वातावरण अनुकूल असल्याने इच्छुकांची संख्याही अधिक आहे. अर्थातच त्यामुळे बंडखोरी होण्याची शक्यता देखील जास्त आहे आणि हीच thackeray गटासाठी महत्वाची आणि जमेची बाजू असेल. भेंडी बाजार, उमरखडी, नागपाडा भागातील मुस्लिम मतेही या मतदारसंघात लक्षणीय आहेत. उद्धव ठाकरे यांनी भाजपाच्या विरोधात घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे मुस्लिम समाजात thackeray यांची प्रतिमा उंचावली आहे. महाविकास आघाडीमुळे काँग्रेसचा पारंपरिक मतदार सुद्धा thackeray यांच्याकडे वळेल अशी शक्यता आहे. गिरगाव, मलबार हिल, वरळी भागातील गुजराती मतदारांवर भाजपची मदार आहे. दक्षिण मुंबईत शिवसेनेचा thackeray गटापुढे जागा कायम राखण्याचे मोठे आव्हान असेल. मुंबईतील सध्याची एकमेव जागा पक्षाकडे उरली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासाठी दक्षिण मुंबईतील विजय महत्वाचा आहे. खासदार arvind sawant यांचा मतदारसंघात संपर्क चांगला आहे. शिंदे यांच्या बंडानंतर thackeray गटाची बाजू प्रभावीपणे मांडून सतत प्रसिद्धीच्या झोतात ते राहिले. शिवसेनेची ताकद, मुस्लिम मतदारांचा पाठिंबा या आधारे जागा कायम राखण्याचा सावंत यांचा प्रयत्न आहे. आता त्यांचे प्रयत्न किती यशस्वी होतील तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.